नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
कदमवाकवस्तीत घरफोडी, सोन्या-चांदीचे दागिने व रोख रक्कम मिळून 1,64,000चा ऐवज लंपास. लोणी काळभोर परिसरात पुन्हा एकदा चोरट्यांनी घरफोडी करत मोठा हात मारला आहे. प्रथमेश अपार्टमेंटमधील एका फ्लॅटमध्ये घडलेल्या या घटनेत तब्बल 1,64,000चा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला. फिर्यादी मंगेश तुकाराम मोहिते, वय 29 वर्षे, राहणार कदमवाक वस्ती, लोणी काळभोर यांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना सप्टेंबर 20 रोजी सायंकाळी 6 वाजता ते सप्टेंबर 22 रोजी सकाळी 6 वाजून 50 मिनिटे या कालावधीत घडली. अज्ञात चोरट्याने फ्लॅट क्रमांक 102 मधील दरवाजाचे व कपाटाचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. घरातून सोन्याचा नेकलेस, अंगठ्या, नथी, कानातले चांदीचे दागिने आणि 30,000 रुपये रोख असा एकूण 1,64,000 रुपये किंमतीचा ऐवज चोरून नेला. या प्रकरणाचा तपास सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे सुरू आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे व पोलीस निरीक्षक गुन्हे स्मिता पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक कृष्णा बाबर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ नाळे व पोलीस उपनिरीक्षक योगेश पैठणे तपास करीत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.